नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर काल आपली जी ऑर्डर होती महाडोक सेंटरची, ही ऑर्डर गेलेली आहे. तर मी तुम्हाला कालच्याच एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ही जी ऑर्डर आहे, यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला पुन्हा जमलं तर आम्ही नक्की पिल्लं घ्यायला येऊ. आणि सध्या ते 150 पिल्लं, बहुतेक 150 पिल्लं घेऊन गेलेले होते. आता माझा एकदम आकडा लक्षात नाही आहे. आणि तर ते पुन्हा आलेले दुसऱ्या दिवशी पिल्लं घेण्यासाठी आणि आम्हाला पिल्लं द्यायचेच नव्हते. खरं तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं, म्हटलं की आता हे सगळे घरी ठेवूया. पण मग त्यांचा फोन आला यांना आणि यांनी म्हटलं की चला देऊन टाकूया आणि आता एक नवीन लॉटची आता तयारी करायचं असं आमचं ठरलं. आणि मग त्यामुळे हे पुन्हा आले सेकंड, म्हणजे दुसऱ्या दिवशीच लगेच हे पिल्लं घेण्यासाठी आले. आणि मला आणखीन यांच्याबरोबर आणखीन एक यांनी मुलगा आणला होता आणि बरं झालं की आणखीन एक मुलगा घेऊन आले, कारण आर्यनला खूप कंटाळा आला होता काल. जास्त पिल्लं द्यायची म्हटल्यानंतर आर्यनला मजा तर वाटतेच, पण आता आर्यनचा पण थोडा वेळ बघूया की आर्यन एकदम बेचैन झालेला आहे. कारण आर्यनचे जे फेवरेट पिल्लं आहे ना, तर त्याला वाटतं तर माझी पिल्लं आज पण जाणार आहे. त्याला असं वाटलं होतं की <laughs> माझी पिल्लं सेफ आहेत. त्यांनी जे पिल्लं इकडे टाकलेले होते ह्या सेक्शनमध्येच आहे त्याचे पिल्लं अजून पण, काल त्याने इकडे फेकले होते. पण आता त्याला वाटतं की माझे हे पिल्लं पण घेऊन जातील की काय, म्हणून त्याचं जे आहे ना मन असं आहे की माझे पिल्लं आता मला लपून ठेवावं लागतात की काय. आणि त्याने ते लपून पण ठेवले होते. मी बघितलं होतं त्याने पिल्लं जे आहे ते एका कॅरेटखाली ठेवले होते. तसं मीच त्याला म्हटलं होतं की तुझे फेवरेट असले ना तर तू पहिले सेपरेट ठेव, म्हणजे कसं की तुला जे आवडतात ते बाजूला ठेव. तर त्यामुळे त्याने एका कप्प्यात ठेवले होते. पण मग ते पिल्लं उडून पुन्हा इकडे येतात, कारण वरच्या साईडनी जे आहे ना पूर्ण पॅकिंग नाही आहे, तर त्याच्यामुळे पिल्लं जे आहेत हाफमध्येच इथे नेट बसवलेलं आहे आणि हा बाजू जी आहे वरची ती उघडीच आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने जे आहे आपलं पोल्ट्री इथे आपण जे बांबू वगैरे लावले आहे ते अर्ध्यातच बांधले, अर्धं आपलं मोकळंच आहे, म्हणून पिल्लं अशी उडी मारून ह्या साईडनी पण येत असतात आणि खूप पिल्लं दिवसभर इकडे तिकडे हिंडतात. आणि त्याच्यामुळे जे आहे किती पिल्लं ह्या सेक्शनमध्ये जरी ठेवले तरी ते उडून इकडे येणारच आहे, हे आम्हाला पण माहिती आहे आणि मुलांना पण माहिती आहे. तर त्याच्यामुळे आता त्याचं चालू आहे की पिल्लं त्याचे दुसरीकडे ठेवायचे. म्हटलं की तुला ठेवायचे ना तर मग तू अगोदरच ठेवायचे ना. त्याला मी अगोदरच सांगितलं होतं की पिल्लं घेण्यासाठी येणार आहे, पण त्याला वाटलं की नक्की आहे की नाही, त्याचं पण मनामध्ये असं होतं. आणि मग त्याचं जे लक्ष आहे ते पिल्लांकडेच आहे. आता कालच्या व्हिडिओत जर तुम्ही याला बघितलं ना तर याला खूप एक्साइटमेंट होती पिल्लं पकडण्याची, पण आज याला बिलकुल नाही आहे, कारण तो जे आहे ना खूप थकलेला होता कालच. त्याला पिल्लं पकडायला खूप आवडतं, पण 150 एक पिल्लं म्हटल्यानंतर त्याला खूप, तरी त्याच्याबरोबर ते दुसरे भाऊ होते, ते जोडी होतेच पिल्लं पकडण्यासाठी. आणि अशा पद्धतीने जे कोंबड्यांना खाद्य टाकलेलं आहे. आणि आता कोंबड्या एका जागी अशा एकदम एका जागी गोळा झाला ना तर मग पकडायला सोपं जातं आणि पटपट त्यांनी पकडून, अगदी मला वाटतं की खूप कमी वेळात त्यांनी दुसऱ्या दिवशीचे पिल्लं पकडून नेलेले आहेत.
आता इथे पुन्हा कॅरेट पकडायचं काम जे मला आलेलं आहे आणि आर्यन आज फ्री झालेला आहे. आर्यनला असं वाटतं की आज छान वाटतं त्याला, कारण पिल्लं त्याला पकडावं लागणार नाही आहे. पिल्लं मोजण्याचं काम जे मला इथे करायचं आहे. आता पिल्लं जे जे ते टाकणार आहे एका कॅरेटमध्ये 10-15 असं काहीतरी अंदाजे पिल्लं टाकतात. त्यावेळेस आम्ही ठरवतो की किती किती पिल्लं एका कॅरेटमध्ये टाकायचे. आणि लगेच व्हिडिओला खूप दिवस झालेले, 15 दिवसापूर्वीचा साधारण हा व्हिडिओ असायला पाहिजे मला वाटतं. आणि पिल्लं जे आहेत इकडनं निघले नाही पाहिजे याची पण म्हणजे ह्या साईडनी जे आहेत पिल्लं लगेच थोडीशी मान खाली जरी काढली तरी पिल्लं निसटतात, त्याची इथे काळजी घ्यायची आहे. तर यांना आणखीन पिल्लं यांनी खूप छान अशी सोय केलेली आहे. यांचा एक व्हिडिओ जो आहे तो आपण नक्की आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. तर यांनी कशी पोल्ट्री बांधलेली आहे आणि यांनी कसं डेव्हलप केलं आहे, कारण जेव्हा यांनी आम्हाला ऑर्डरचं विचारलं होतं, यांनी नाही विचारलं म्हणजे माझी फ्रेंड होते, तर मी तुम्हाला कालच म्हटलं होतं की माझी एकदम बेस्ट फ्रेंड, तर ते बेस्ट फ्रेंडचे हे घरचेच आहेत, म्हणजे एकाच घरातले आहेत हे, आणि तिचे लहाने सासरे येतात हे नात्याने. तर त्यांचा मला कॉल आला होता की मला म्हणजे माझ्या मिस्टरांना कॉल आला की आम्हाला पिल्लं पाहिजे, तर त्यांची तयारी चालू आहे शेडची. तर हो नाही हो नाही करत पिल्लं तोपर्यंत लॉट बराचसा गेला होता आणि जेवढा राहिला तेवढा आम्ही घरी ठेवायचं ठरवलं होतं. पण मग आता ते म्हटले की नाही आम्हाला मोठेच पिल्लं पाहिजेत, आणि मोठे पिल्लं आपल्याकडे जे होतात ना तर त्याला साधारण 1 महिना तरी लागतो, 1.5 महिना लागतो. निरोगी आणि हेल्दी पिल्लं आपण पोल्ट्री फार्ममधून आपण दुसरीकडे देत असतो. आपले पिल्लांची मर जी आहे पोल्ट्री फार्मिंगमधली ती 0% आहे, कारण पिल्लं नेल्यानंतर 15 दिवस अगोदर एकही पिल्लू मेलेलं नाही आहे. असं नाही आहे की पिल्लं मरत नाही आहे, पिल्लं मरतात, पण 15 दिवस म्हणजे 15 दिवसांची पिल्लं, 17 दिवसांची पिल्लं अशापर्यंत पिल्लं मेले. त्याच्यानंतर पिल्लांचं जे आहे मरण्याची जी संख्या आहे ना तर ती खूप म्हणजे खूप मला वाटतं खूप कमी होती. आणि पिल्लं सांभाळण्यामध्ये जेवढी छान अशी घरचे पिल्लं सांभाळण्यात जेवढं छान मन प्रसन्न होतं ना तर तेवढे बाहेरचं लॉट आल्यानंतर व्हायचं असं नाही की, कारण आता खूप छान वाटायचं स्वतःचं हॅचरी, स्वतःची पिल्लं आणि स्वतःचं पण प्रोडक्शन जे आहेत आपल्या पिल्लांचं ठेवलेलं आहे. आणि लांब लांबून जे आहेत कस्टमर येतात आणि पिल्लं घेऊन जातात. आणि पिल्लं घेण्यासाठी आजही म्हणजे डेलीचे 2 ते 3 कॉल असतात की नाही पिल्लं आहे का तुम्हाला. मी सांगते राहुरीवरनं फोन आहे, वैजापूरवरनं फोन आहे, कोपरगाववरनं फोन आहे, कोकमठाण म्हणून आहे कोपरगावपासनं तिथनं फोन आहे. आणि ऑर्डर पण खूप म्हणजे कस्टमरांच्या ऑर्डर काही काहींच्या 500-500 ऑर्डर होतात आपल्याकडे, पण आपण पोच करू शकलेलो नव्हतो त्यांना. आणि अशा कंडिशनमध्ये आपल्याकडे पिल्लं नसताना आपण ही ऑर्डर जे आहेत कॅन्सल झालेल्या होत्या, कारण पिल्लांची जी संख्या आहे ती आपल्याकडे ऑलरेडी 700-800 पिल्लांची संख्या होती आणि 1000 पिल्लांची 500 पिल्लांची रिक्वायरमेंट पण खूप मोठी होती. आता हे पिल्लं खूप हेल्दी आहेत आणि घरी गेल्यानंतर यांना जास्त काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण त्यांना सांगितलेलं आहे की कशा कशा पद्धतीने तुम्ही पिल्लं सांभाळायची आहेत, योग्य अशा टिप्स त्यांना दिलेल्या आहेत. आणि तुम्ही ह्या टिप्सनेच पिल्लं सांभाळा म्हणजे पुढे ते अंड्याला पण येतील आणि चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे जास्त तुम्हाला जास्त मेहनत नाही घ्यावी लागणार आहे, कारण तुम्हाला जर एखादी गायडन्स मिळत असेल ना तर तुम्ही डायरेक्टली तुम्ही ते करणार आहात. असे त्यांना मी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की पिल्लं जगवायचे कसे, पिल्लांना खायला काय घालायचं आहे, आयुर्वेदिक पद्धतीने तुम्ही पिल्लांना काय देऊ शकता. तर हे सगळ्या गोष्टी ह्या पिल्लांना आम्ही इथे त्यांना सांगितलेल्या आहेत. आणि एकदा सांगितल्यानंतर ना हे गोष्टी बरोबर लक्षात राहतात पिल्लांच्या. तर याच्यामध्ये आयुर्वेदिक पद्धतीने म्हणजे घरगुतीच पद्धतीने तुम्ही पिल्लांची निगा कशी राखायची हे पण मी त्यांना सांगितलेलं आहे. जसं की मी स्वतः करते, जसं मी स्वतः ह्या गोष्टीतून बाहेर पडलेले आहेत. खूपच पिल्लांना आता माझे जे मागचे लॉट, बरेचसे लॉट माझे जे आहेत लॉटमधले जे आहेत कोंबड्या माझ्या मेलेल्या होत्या, तर त्यापासून मी काय काय शिकले होते आणि ते पुन्हा होऊ नये याच्यासाठी मी जी काळजी घेतली आणि काळजीमध्ये मी 100% पास झालो होतो आम्ही पोल्ट्रीमध्ये. तर त्यामुळे जे आहेत हेच टिप्स मी समोरच्यांना सांगणार आहे, कारण यांनी जर चांगले पिल्लं आपल्या पोल्ट्रीतले पिल्लं चांगले यांच्याकडे राहिले आणि यांच्याकडनं आम्हाला लगेच ऑर्डर मिळाल्या होत्या. असं आहे की एक कस्टमर घेतला ना तर एक कस्टमर आम्हाला 2-3 कस्टमर देऊन जातो, तर असं पण होत असतं. ओळखीने ओळखीने जे आहेत कस्टमर आहेत आपल्या पोल्ट्रीमध्ये येत जातात. आणि इथे अंशला पाहिजे आहे मोबाईल, अंशला मोबाईल वेळ लागलेला आहे, पण मी काय त्याला आता मोबाईल देणार नाही आहे. आता यांनी हा दुसरा पण लॉट आपला चाललेला आहे महाडूक सेंटरमध्ये आणि नेक्स्ट लॉट पण यांना घ्यायचा आहे. यांचं म्हणणं आहे की पुन्हा आल्यानंतर नक्की कळवा, तर आपण तेही करणार आहोत. पुन्हा लॉट आल्यानंतर आपण यांना सांगणार आहोतच. तर अशा पद्धतीने नवली पोल्ट्री फार्म म्हणजे आपला जो हॅचरीचा बिझनेस आहे तो पण छानपैकी चालू झालेला आहे. आणि हा बिझनेस आता असाच फक्त याला आता रन घ्यायचा आहे की हा कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. आता कंडिशन असं होते की अंड्यांचं खूप प्रॉब्लेम झालेला आहे आणि आपल्या पोल्ट्रीमधल्या अंड्यांचा रेशो पण 100% आपल्याला निघाला पाहिजे अंडे ठेवायला. तर सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मशीनमध्ये आता अंडे ठेवायचे आहेत. आणि चला पुढे बघूया आपण की काय होतं आहे काय नाही. तुम्हाला अपडेट मी तुम्हाला चॅनलवर देत राहणार आहे. तर खूप सुंदर पद्धतीने जे आहे अंड्यांचा कोंबड्यांचा बिझनेस चालू आहे मी तुम्हाला सांगते. तर आज हे जे आहेत पुन्हा सेकंड टाईम आपल्याकडे आल्यानंतर आपले जे पोल्ट्रीचं आहे म्हणजे आपण व्यवस्थित काहीतरी बिझनेस करतो आहे असं एक फील देऊन जातं आपल्याला. आणि अशा पद्धती तर आपण घर सांभाळून फार्म सांभाळतो आणि काहीतरी काही नवीन काहीतरी करतोय ना, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यापेक्षाही आपण कस्टमरांशी कोणत्या पद्धतीने जे आहेत आपण ट्रीट करतो कस्टमर आणि त्यांना चांगल्या पद्धतीच्या गोष्टी सांगतोय की चांगल्या त्यांचं भविष्यामध्ये जे आहेत पोल्ट्री फार्म वाढवावा, खूप चांगल्या पद्धतीने वाढावा, अशी पण गायडन्स आपल्याकडून 100% गायडन्स दिली जाते नवले पोल्ट्री फार्ममधनं की तुम्ही कोणत्या पद्धतीने पिल्लांची ग्रोथ करू शकता किंवा तुम्हाला कुठे कुठे इन्कम जास्त मिळू शकतो. ज्या चुका आमच्या झालेल्या त्या तुमच्या चुका होऊ नये, इथूनपासून आपला गायडन्स चालू होतो. कारण काय होतं की खूप लोकांच्या चुका होतात आणि जसे की माझ्या पण झालेल्या आहे, ते जे आहेत इथून आपण सुरुवात करायची की समोरच्या होत असल्यानं तर त्या होऊ नये म्हणजे आणि त्यांचं प्रॉफिट आणि प्रॉफिटच व्हावं. तर चला मी माझा ते व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नेक्स्ट व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.